आणि पिंपरी चिंचवडकरांचा रिंग रोडवर विरोध. काही दिवसांपूर्वी महापालिकेवर धडक मोर्चा आणि आता उपोषण. पिंपरी चिंचवडकरांचा रिंग रोडवर विरोध.
आमची घरं नियमित करा, आमची घरं घर आमच्या हक्काचं, आमची घरे नियमित करा, शास्ती कर रद्द करा.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये महानगरपालिकेवर धडक मोर्चा हा काही दिवसापूर्वीच आलेला होता. रिंग रोड हा रद्द झालाच पाहिजे अशी नागरिकांची मागणी असताना आज देखील पिंपरी चिंचवडमध्ये एक दिवस लक्षणीय उपोषण केलेलं आहे रिंग रोड रद्दसाठी. घर बचाव संघर्ष समितीचं हे उपोषण आहे आज आपण आणि या उपोषणाला महिलांची संख्या अतिशय लक्षणीय आहे. नेमकं आपण त्यांचं मत काय इथे आपण काही जमलेल्या महिलांशी जाणून घेऊ. नमस्ते, उपोषण केलं आहे ते नेमकं कशासाठी केलेलं आहे?
आमचं उपोषण हे आज आमच्या घरांसाठी, आमचा विरोध नाही, आम्हाला विकासाबद्दल विरोध नाही आहे, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची घरं वाचवून तुम्हाला विकास जरूर करावा, पण आमची घरं नका जाऊ देऊ. याच्यामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की आमची प्राधिकरणातली घरं ती नियमित करावी, रिंग रोड रद्द करावा आणि दुसरं म्हणणं आहे ते शास्ती करही रद्द करावा. आज पावसाळा दिवस चालू असताना सुद्धा आम्हाला भर रस्त्यात पावसात येऊन आंदोलन करावं लागतंय का? आमचं काही चुकलं का? तर सरकारने याच्यावर नक्कीच विचार करावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
आणखीन इथे काही पिंपरी चिंचवड शहरातील सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर हे देखील उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात नेमकं लोक जे उपोषणाला बसलेत आणि काही दिवसापूर्वी जो मोर्चा काढला होता महानगरपालिकेवर, नेमकं प्रकरण काय, आपण मारुती भापकर यांच्याकडून जाणून घेऊयात.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण 1972ला स्थापन. या शहरातल्या गोरगरीब कामगार कष्टकऱ्यांना नफा ना तोटा तत्वावर घरकुल उपलब्ध व्हावे यासाठी प्राधिकरणाची स्थापना झाली, परंतु मूळ उद्देशाला प्राधिकरणाने हरताळ फासला आणि त्या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत प्राधिकरणाच्या, त्या जमिनी दलाल, मोठे राजकीय नेते, उद्योगपती यांना देण्याचा कार्यक्रम केला. जेवढी घरं सर्वसामान्य नागरिकांसाठी प्राधिकरणाने उपलब्ध करून द्यायला हवी होती तेवढी घरं प्राधिकरणाने उपलब्ध करून दिली नाही. त्याचप्रमाणे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातूनही मोठ्या प्रमाणात घरांची निर्मिती व्हायला हवी होती, तीही झाली नाही. म्हाडाच्या माध्यमातून घराची निर्मिती व्हायला हवी होती, तीही झाली नाही. आणि म्हणून सर्वसामान्य कष्टकरी कामगारांनी या शहरामध्ये गुंठा दीड गुंठा अशा प्रकारची जागा घेऊन या शहरात स्वतःच्या स्वकष्टाने कमवलेल्या पैशातनं घराची उभारणी केली. अशा स्थितीमध्ये मागच्या काही वर्षापासून पिंपरी चिंचवड शहरामध्ये घराचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे आणि अनधिकृत बांधकामं ठरवून पिंपरी चिंचवड शहराच्या घरांवरती कारवाई करण्याची मोहीम पिंपरी चिंचवड महानगरपालिका, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने सुरू आहे. या सगळ्या कारवाईला आम्ही मागच्या अनेक वर्षापासून विरोध करतोय, आजही आम्ही विरोध करतोय. पिंपरी चिंचवड शहरामध्ये आत्ताचा जो काही मोर्चा आणि आंदोलन सगळं सुरू आहे ते रिंग रोड हा जो प्रकल्प आहे महानगर प्राधिकरणाच्या वतीने महानगरपालिकेच्या जागेमधनं जाणारा, यामध्ये जवळपास 2,500 ते 3 हजार घरांवरती त्यामुळं बुलडोजर फिरणार आहे आणि सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर येणार आहेत. याची संख्या जवळजवळ 10 ते 15 हजार लोकांची आहे. 10 ते 15 हजार लोक जर या शहरातले विस्थापित होणार असतील तर मला वाटतं या शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्था आणि सामाजिक शांततेचा मोठा प्रश्न भविष्यकाळात निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून हा 1976चा DP मध्ये असणारा रिंग रोड आहे, जो रिंग रोडच्या जमिनी वेळेत प्राधिकरणाने महापालिकेने ताब्यात जर घेतल्या असत्या तर ह्या लोकांनी जमिनीच घेतल्या नसत्या आणि तिथं घरच उभारली नसती. ही सगळी प्रशासनाची चूक असताना आता सर्वसामान्य नागरिकांच्या घरावरती बुलडोजर फिरवण्याचा मनोदय शासनाचा आहे आणि त्याला या ठिकाणी आम्ही विरोध करतोय. कारण हा जो रिंग रोडचा प्रकल्प आहे, हा जो रिंग रोडचा विकास आराखड्यामधलं जे आरक्षण आहे हे कालबाह्य झालेलं आहे. अनेक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते आहेत, पुणे ते लोणावळा लोकल सुरू आहे, मेट्रोचं काम सुरू झालेलं आहे, BRTSचे अनेक चांगले रूट महानगरपालिकेने विकसित केलेले आहे. अशा स्थितीमध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये रिंग रोडची कुठल्याही परिस्थितीमध्ये आवश्यकता नाही असं या ठिकाणी आमचं मत आहे. आणि म्हणून या ठिकाणी संपूर्ण रिंग रोड प्रकल्पच रद्द करावा ही अतिशय प्राधान्याची या आंदोलनकर्त्यांची मागणी आहे. दुसरी मागणी म्हणजे अनियमित बांधकामे नियमित व्हावेत ही आमची अनेक वर्षापासूनची मागणी आहे. आणि जो जिजिया कर आहे, पठाणी कर आहे, शास्ती कर, तो संपूर्णतः माफ करावा अशा प्रकारची आमची मागणी आहे. या मागणीवरतीच 2014च्या लोकसभेच्या निवडणुका इथल्या सत्तेवर असणाऱ्या लोकांनी निवडणुका लढल्या. त्यावेळी सांगितलं की तुमची आम्ही घरं नियमित करू, शास्ती कर माफ करू, कुठल्याही घराच्या विटेला हात लावू देणार नाही, अशा प्रकारचे लोकांना आश्वासनं यांनी दिली. त्यामध्ये लोकसभेची निवडणूक यांनी काढली, लोकांची मतं घेतली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये देखील यांनी असंच आश्वासन दिलं, लोकांनी यांना भरभरून मतं दिली. आणि 2017च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये देखील इथल्या सगळ्या राजकीय नेत्यांनी अशा प्रकारची आश्वासनं दिली. नवे नवे राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पिंपरी चिंचवड शहरातल्या प्रत्येक सभेत येऊन त्यांनी सांगितलं घराचं महत्त्व आणि आम्ही सर्वसामान्य माणसाच्या विटेला देखील धक्का लावणार नाही अशा प्रकारचं अभिवचन महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. अशा स्थितीमध्ये एका बाजूला अशा प्रकारची आश्वासनं दिली, मतं घेतली, महापालिकेत सत्ता घेतली, राज्यात सत्ता घेतली, देशात सत्ता घेतली आणि दुसऱ्या बाजूला आता ही कारवाईला सुरुवात करतायत. मला वाटतं हा पिंपरी चिंचवडकर नागरिकांची ही मोठ्या प्रमाणात फसवणूक आहे, हा विश्वासघात आहे. शहरातल्या टॅक्सपेयर नागरिकांच्या पाठीत खुपसलेला हा खंजीर आहे. आमची सरळ मागणी आहे की अशा प्रकारचा अन्याय अत्याचार आम्ही आमच्या शहरातल्या टॅक्सपेयर नागरिकांवरती कधीही सहन करणार नाही. प्रशासनाने जर अशा प्रकारची कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे.
प्रश्नाचं, प्राधिकरणाच्या प्रश्नाचं असतील, प्राधिकरणाचे वेगवेगळे आरक्षण असतील, अनधिकृत बांधकामाचा प्रश्न असेल, या प्रश्नाचं प्रत्येक वेळेस दर 5 वर्षानंतर राजकारण केलं जातं आणि ह्याच प्रश्नाच्या ह्याच्यावरती निवडणुका लढवल्या जातात आणि निवडूनही हीच लोक येतात, परंतु आत्तापर्यंत हा प्रश्न सुटला नाही. त्याच्यामुळं ह्या सर्व लोकांना, ज्या ज्या लोकांनी आत्तापर्यंत आश्वासनं दिली त्या सगळ्यांना आश्वासनांचं परत एकदा आठवण करून देण्यासाठी आणि हा आमचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला पाहिजे ह्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी ही सगळी जनता एकवटलेली आहे. ह्या कुठल्याही पक्षाचं आंदोलन नाही, कुठल्याही संघटनेचं आंदोलन नाही, तर हे सर्व बाधित लोक आहेत आणि हे आता ह्या सर्व खोट्या लोकांना ओळखलेले आहेत या लोकांनी आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन हा लढा उभा केलेला आहे. तर आमची या सरकारला सुद्धा विनंती आहे की आत्तापर्यंत तुम्ही खोटे नाटे बोलूनच आता सत्ता मिळवलेली आहे, तर इथून पुढे जर तुम्ही ह्याच पद्धतीनं चालणार असाल तर जनता तुम्हाला रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही. कारण जर तुम्ही लोकांना रस्त्यावर आणू इच्छित असाल तर विश्वासानं तुम्हाला लोकांनी तुम्हाला निवडून दिलंय, तर हीच जनता सुद्धा तुम्हाला रस्त्यावर आणणार आहे आणि 100% तुम्हाला येत्या निवडणुकामध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवणार आहे. हेच मला या माध्यमातून सांगायचं आहे. म्हणून मला या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगायचं आहे, मुख्यमंत्री साहेब तुम्ही सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये आलात, वेळोवेळी सगळ्यांना निवेदित केलं, सगळ्यांना सांगितलं, तुम्ही सगळ्यापर्यंत हा तुमचा मेसेज पोहोचलात, सत्ता आमच्या हातामध्ये द्या, आम्ही तुम्हाला या प्रश्नातून कायमस्वरूपी तुम्हाला मुक्त करू. परंतु आज 3-4 वर्ष झालं तुम्ही सत्तेत आहात, आतापर्यंत एकदाही तुम्ही हा प्रश्न मांडला नाही किंवा घेतला नाही आणि आज परत तुम्हीच, तुमचंच सरकार जर या गोरगरिबांच्या जर घरावरती बुलडोजर चालवण्याचा प्रयत्न करत असाल तर शेवटी तुम्ही सुद्धा खूप मोठा खोटाडेपणा केला आहे आणि खूप मोठा घात केला आहे. परंतु हा घात लोक विसरणार नाहीत, तुम्हाला नक्कीच तुमची सुद्धा जागा दाखवण्याचं काम हे लोक करतील. म्हणून तुम्ही वेळेतच सावध व्हा आणि लोकांना न्याय द्या, अन्यथा पुढची लढाई आमची खूप तीव्र करू आणि त्यावेळेस मात्र उशीर झालेला असेल, म्हणून तुम्ही आता सावध व्हा.
भारतीय जनता पार्टीने आम्हाला आता जे इलेक्शन झालं त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की बाबा हा प्राधिकरणाचा प्रश्न आम्ही निश्चितपणे सोडवू, पण आता प्राधिकरणाचे भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊन 2-3 वर्ष झालं तरी त्यांनी प्राधिकरणाचा आमचा विषय कधी कुठेही मांडलेला नाही. आणि मॅडम, गेले 1972मध्ये जेव्हा पिंपरी चिंचवडची वाढ होत असताना ह्या ठिकाणी गोरगरीब जनता अख्ख्या महाराष्ट्रातून देशातून या ठिकाणी आली आणि त्यावेळेस त्यांचा पोटाचा प्रश्न सुटल्यानंतर त्यांनी स्वतःची कळगी भरल्यानंतर थोडेसे पैसे शिल्लक राहिल्यानंतर या ठिकाणी जागा विकत घेतल्या आणि जागा विकत घेत असताना या प्राधिकरणाची स्थापना झाली 1972ला, पण त्यांनी शेतकऱ्याला मोबदला दिला नाही. त्यामुळे या गोरगरीब शेतकऱ्यांनी परत ती जागा आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना जागा विकल्या, पण त्यावेळेस आम्हाला फक्त आमचं पोटाचा प्रश्न सुटला, आता घराचा प्रश्न सुटावा म्हणून जागा घेतली. जागेचं आमचं खरेदी खत झालं, त्याच्यावरती कुठलंही बंधन नव्हतं. रजिस्टर ऑफिसमध्ये रीतसर त्याचं खरेदी खत झालं. त्या माध्यमातून आम्हालाही माहीत नव्हतं की खरेदी खत झाल्यानंतर सातबाऱ्यावरती आमचं नाव आलं पाहिजे, पण ते तसंच सातबाऱ्यावरती नाव शेतकऱ्याचं नाव 2005पर्यंत राहिलं आणि 2005 नंतर प्राधिकरणाने त्या ठिकाणी त्यांच्या सातबाऱ्यावरती नाव नोंदलं. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की 82 71 असे वेगवेगळे फेरफार पडले. त्या फेरफारच्या आधारे त्यांनी ताबा पावतीच्या अंतर्गत त्यांनी त्यांची नावं कशा पद्धतीने चढवली. हेच नावे जर त्यांनी प्राधिकरण ज्यावेळेस स्थापन झालं आमची जागा व्यवहार केली असले तर त्यांचे नावं चढले असते तर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी जागा विकत घेतल्या नसत्या. ह्याला पूर्णपणे प्राधिकरण ही संस्था म्हणजे ढिसाळ असून त्यांनी ही त्यांची त्यावेळेस त्यांची कार्यक्षमता व्यवस्थित नव्हती, त्यांनी त्यांचं नाव तेव्हा चढवायला पाहिजे होतं आणि त्याच्यामुळं ही प्राधिकरण संस्था आता महानगरपालिकेमध्ये विलीन झाली पाहिजे आणि निश्चितपणाने आमचे नावं सिटी सर्वेला लागली पाहिजे आणि प्रॉपर्टी कार्डला आमची नावं लागली पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी निवेदन.
ज्याप्रमाणे प्राधिकरणाचा दोष आहे त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा देखील दोष आहे, कारण प्राधिकरणाची जागा असते वेळेस लोकांनी जे घरं बांधली ते घरं बांधण्याला त्याच वेळेस विरोध केला असता तर लोकांनी आज घरे बांधली नसती. यामुळे रिंग रोड करून नेमका फायदा कोणाचा होत आहे हे पाहण्यासारखं आहे, किंवा सर्वसामान्यांची घरे ही सर्वसामान्य नागरिकांना घरावर आणून रस्त्यावर आणून नेमकं काय साध्य करायचं आहे हे पाहण्यासारखं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भारत प्रधानसह शीतल मुंडे, janwarta news.